डोक्यावर काय ठेवला सा? कांदा. कांदा सोलायचं काम आहे. हे डोळ्यातून पाणी आलं का कोणाच्या? बब ए बंटी रडायला लागला. ए आवाज आला पाहिजे रे पाटावर, cut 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 cut.
अरे कटकट सूर्य नाही ते वागतात ना मधी.
सूर्याला जीव नाही आहे. हे दुसरी सुरी नाही तुझ्याकडे?
माझ्याकडे नाही, त्याच्याकडे आहे.
हा सगळा जुगाड चालू आहे.
माझ्याकडे घरी जायला
तू काय करतोयस? ए आता बारीक करून काय त्याला करायचं तेव्हा नाही केला. हम्म आता एकदम पद्धतशीर शकणार. असा स्वाद येतोय ना हॉटेलमध्ये भजी बनते तशी, एक नंबर. ए समीर, बाकी काय नाही, वासाने अजून मेंबर नाही वाढले पूर्ण.
नाही कोण वाढणार आता, कोण नाही आपल्या वाडीत.
झोपली, मदान झाली सगळ्यांची. हम्म
हे आता राहू दे, इथे झोपू आपण. हा झाले अक्का.
भजीचा कलर बघा भारी आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज रात्रीचा भन्नाटसा प्लॅनिंग झाला आहे. आज काय नॉनव्हेज वगैरे काहीच नाही, मस्त कांदा भजी बनवणार आहोत चुलीवरती. पोरांची पार्टी आहे, गावाला आल्यावरती ह्या अशा पार्ट्या होत असतात नॉनव्हेजच्या वगैरे. तर आज खास करून आम्ही कांदा भजी बनवणार आहोत. तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, फुल धमाल होणार आहे, मजा मस्ती सगळंच चालणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर का कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला पोरं काय करा इकडे. चला, आचा आचारी सेम आहे आजचा.
ते मला कापते ना
कांदे बघा इकडे, कांदे सोलायचं काम चालू आहे आणि बाकीचे हे सर्व मंडळी आहेत आज, एवढी पोरं आहेत, फुल धमाल करणार आहेत.
लवकर.
आर्यन बघा काय करतो इकडे. आणि डोक्यावर काय ठेवला सा? कांदा. कांदा सोलायचं काम आहे. हे डोळ्यातून पाणी आलं का कोणाच्या? बब ए बंटी रडायला लागला. चला, हे दोघं जण कांदे सोलतायत, तिकडे कांदा कटिंगचं काम चालू आहे. हे आजचा आजचा कुक कोण आहे?
मीच आहे.
कोण तू? काय काय सोडणार आहेस? चूल पेटवजा आधी तिकडे जाऊन.
फुटबॉलला फुटबॉल.
चूल पेटवायची बाकी आहे अजून, पण पहिलं हे प्रोसेस करून घ्यायचं आहे आधी. कांदा वगैरे कटिंग करून त्याला मसाले वगैरे सगळं पीठ वगैरे टाकून रेडी करायचं आहे पहिलं. हे कांदे पुरतील ना रे एवढेच आपल्याला?
नाही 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 नाही,
हां, दोन दोन तरी भजी आले बस झाले.
नाही पूर्ण,
चिकन नाही पुरला, हा पुरणार आहे.
<laughs> हा काय बोलतो?
नाही पूर्ण कांदा संपलं.
छोटे भजी
इकडे बेसन आणलेलं आहे, बेसन आहे इकडे, तेल आहे. आणि ह्या पोरांना चिकन, हा
मला पटापट कापता नाही
आवड.
कौल कौल चिकन बरोबर हे आवडलं खायला. आज बोलतात भजीबरोबर पण हे खाऊया चटणी, शेजवान चटणी.
पातळ सोडायला
आणि बघा एवढं पीठ आणलेलं आहे, बेसनचं पीठ आहे.
जाड नको सोडायला पाहिजे, पातळ सोडायला.
चला काय बोलतोय? पातळ पातळ ना? हा एकदम पातळ पातळ करू, कारण जास्त जाड करू नये, थोडं शेकायला टाईम जाणार.
हे पराती तू पाठव पाठव
कमी होती,
हा
पाठव वेड्या.
कमी होती
दोन दोन पीस आले बस झाले.
होय
चला आज जबरदस्त मजा येणार आहे.
हो बाई.
लागत नाही.
ए ही काय, ही ही कुठची आणली? एक ही कुठली कडे आणलीस?
घरात नव्हता.
भिडाची कढई.
हा, बिडाची कढाई.
हा ही कढई आहे ना, थोडं तेल तेल कमी खाते जरा ही ते कडे.
ये दुजा
पण हे हे
दिले त्याला बावडी.
बोल
दुधा दुधा
समीर, अरे ह्याच्यामध्ये भरपूर कमी पीस जाणार एक टायमिंगला.
बोल कसा
हम्म
थोडी मोठी कडे पाहिजे होती ना.
वन सेकंड.
तर आता मागायला
अजून आहे आपल्याकडे स्टॉक.
चेंज. <laughs> आता बघूया कुठची घेऊन येतोय.
हा, आराम.
एक मेंबर झोपला, झोप आली त्याला, दमला
झोपालो.
उद्या सकाळची शाळा आहे.
आज. अरे एक नंबर काम.
कुठली पाहिजे आपल्याला?
हा ही चालेल, मोठी चालेल.
मोठी.
काही दोन्ही आहे.
ती
थोडे बरेच असे पीस गेले पाहिजेत त्यामुळे फ्राय करायला, म्हणजे कसे सगळे भजी कसे फटाफट होईल फ्राय. चला चुलीवरती आपल्याला मस्तपैकी आजची रेसिपी करायची.
पबजी कमांडो बनवलेलं बघ.
रेसिपी म्हणजे भजी फ्राय करायची आहेत, कांदा भजी. आणि गावच्या मुलांसोबत आहे ना अशा छोट्या छोट्या पार्ट्या करायला ना जाम मजा येते गावाला आल्यावरती. पार्टीचा आनंद घ्यायचा आहे सगळी पोरं.
हम्म,
कांदा कटिंग चालू आहे, मस्त असा पातळ बारीक कांदा झाला पाहिजे. अरे तू पण हा असा कापून दाखव मला.
झोपायची तयारी.
नाही बंटी, बंटी बसा.
लागत नाही शरीर.
अरे मध्ये मध्ये नको
ए बंटी बसा, कट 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 कांदा कापतो बघ कसला.
नाही.
ए हॉटेलला कापतात तसा काप रे.
अरे हॉटेलला आपलं सूर्य बरोबर नाही बघ,
मला येतो
हा
वागताय बघ,
मला येतो मला येतो.
अच्छा थोडी मोठी पाहिजे तुझी.
परफेक्ट लागतात त्याला सूर्य.
ए जाड आहे, हा जाड कापतोय
बंटी
हा
टॅलेंट आहे यांच्याकडे, माझ्याकडे टॅलेंट आहे.
तू, दाखव कापून.
हे बाजूला घाबरला ना.
नको नको
बंटी जाड नको कापू.
एकदम बारीक आला पाहिजे, बारीक पातळ एकदम. हे आवाज आला पाहिजे रे पाटावर, cut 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 cut.
अरे कटकट सूर्य नाही ते वागतात ना मधी.
सूर्याला जीव नाही आहे. <laughs> हे दुसरी सुरी नाही तुझ्याकडे?
माझ्याकडे नाही, त्याच्याकडे आहे.
हा सगळा जुगाड चालू आहे.
माझ्याकडे घरी जायला जा
ती जो मोठा कोयता आहे.
घरातून जा.
हर्षदांचा मोठा आणून नाही
अरे अरे पण घरातून येईपर्यंत कांदा कापून व्हायचा इथे सगळा.
त्या भारी खाच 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 खाच.
आर्यन दमला आमचा आशीर्वाद.
नाही रडायला.
जाऊ दे, पोरांनी कांदा सोडला दोघांनी,
कांदा
हा काय कांदा असं चाललं.
ते साल्टात नाही काढली.
ती कांदा मागू. हे बोल लवकर.
ए आम्ही नाही मी बरोबर पूर्ण
हे रम्या आणू का इथं?
हा हा आपल्या बटाटे पण चालले असते.
हा बटाटा पण चालेल, बटाटा.
सीन असा झालाय, मेंबर वाढलेत, कांदा कमी पडणार आहे.
कोबी पाहिजे होती.
चार चार भजी तरी आले पाहिजे प्रत्येकाच्या वाटणीला.
येतील येतील.
हा तू कमी खाणार ना?
आज जेवण आलो.
होय जेवण काल पण जेवण आला होता.
हे असं काय आला डबल
मध्ये कांदा आहे, डब्बल डब्बल कांदा आहे.
ये बाई इकडे इकडं.
कांदा?
हो का असं लाल
आज माझी साल्टी आहे काय?
ये रम्यादा, ये रम्यादा.
नाही
हा
अबे चंद्र वरती वरती येतोय अजून.
लव पटापट येतो एकदम.
टोमॅटो आला मध्ये तो.
चंद्र येतोय वरती,
टोमॅटो आला पाहिजे.
बाबा
कुणाला मागाशी बोलतात
अरे आला बघ, अरे आला बघ किती स्पीडला
अर्धाच आलाय, अर्धाच आलाय. हा रे
स्पीड बघ,
स्पीड बघ. आता तर दिसत पण नाही होता.
बघ ना, स्पीडनी वाढत वाढत चाललाय.
झूम कर.
हा काय
पृथ्वी लय जोरात,
काय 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 हो का म्हणतो.
पृथ्वीची स्पीड वाढले कारण की
अरे तो बघ किती.
हा
किती
रात्र छोटे आहे ना.
आला पण लगेच वरती, एवढा फास्ट मध्ये वरती येतोय.
आज काही युनिक डे आहे.
आ
आज युनिक आहे काहीतरी.
काय?
अल्ट्रा झूम केला तिकडे बघ.
रात्र छोटी, दिवस मोठा आहे ना.
हे अल्ट्रा झूम करतो तिथं बाबा.
माणसं आहेत का बघ वरती, दिसतायत काय?
चंद्रावर एलियन बिलियन कोण असतील.
अरे यायचे तर भजी खायला.
झोपला अजून भजीवाला आमचा.
आला पण वरती जाऊन.
आला?
पूर्ण आला
हा अरे पूर्ण आला.
पण काही एवढंच दिसलं.
अजून वर.
लगेच आला की नाही?
खायचं नाही बाकी.
अरे उठला.
चल घरी.
चला, चल, चल.
हा, याला ना नवरात्री सांगतो, हा
तू बनवलं त्याला.
हा
पैसे पडले बाई,
झोपला ना विचारायच्या इथं आणि याला जर बारा वाजता
हा
पैसे पडले बघ बाई.
उठवलेलं आम्ही पत्त्याने केलं. ह्याला उठवलं, भावेश उठ, अरे पाच वाजला हा काबरून घेऊन उठला.
आणि भडी बिडी मार, चला.
अरे चला चला जाऊया.
हे आज पत्त्याने केला मजा येईल. आज दहा जण वापरू.
हा.
दहा
काय आज
झोपतच काय
जण वापरू.
हा, आज कलिया.
कॅट पिसणार आहे? कॅट पिसणार आज?
हा,
हा,
क्या बात आहे.
आज दहा जण वापरू.
चला चला, ए, चल आलेलं. ए,
तो मला
तू कापत नाही तरी दुखताय.
आता डोळ्यातनं पाणी यायला लागले बाबा, आता जास्त कटिंग लाग कटिंग करायला लागला म्हणून. पण हे कांदे आहेत ना, पाण्यात जर घालून ठेवलेस ना कटिंग करून, तर एवढे डोळ्यांना झोंबत नाही. अर्धे अर्धे कटिंग करून पाण्यात घालून ठेवायचे.
थोडा टाइम आहे आमच्याकडे.
पाण्याचं टेन्शन आहे इथं सध्या.
टाईम नाही, सोलून झालेत पटापट बारीक करून लगेच बेसन टाकून कढई तयार आहे.
आम्ही आपण डुल्याची मांडली यांनी काय करतो.
कसे होत आहेत कसे होत आहेत डोळे दाखव कसे होत आहेत.
बिचार रडला, वहिनीची आठवण आली. सारी का ना.
तोंड जर तुम्ही अगं पुन्हा आलं
लाजला लाजला बंटी, बंटी लाजला.
पळाला हा दुसरा
बघ माझ्या
हा
आला कापणारा.
बघ बाबा, पाणी बघ कसं आलं.
आता कोणाला आला? हे चष्मा लावून काप, चष्मा, आता हेल्मेट.
हा हेल्मेट आता मी घरातून घेऊन येतो. ते त्यांचं
निसण्यावरती ना सुरी पाजवलीच नाही तू. काय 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 एक
हे आला विषय ब्रेकअपचा. वा
मग रोज रडतो विशिष्ट असेल ना
मग काय
आज कोणासाठी रडतोयस?
माहिती होती.
पार्टीसाठी.
भजीसाठी. चला कांदा कापून झाला एवढा.
ह्याच्यात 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 काढायचे, ह्याच्यात फ्राय करून काढायचे.
आता अ फ्राय, हा त्यामध्ये फ्राय करून काढूया.
ब्रेकअप झालाय
बस
बघ तिकडं जरा
माझं.
एक काम भारी झाला, मोठी परात भेटली म्हणून करावा लागतो असा.
कापला.
कुत्रे बघ कुत्रे.
तर दोन अकरा वाजतील, अकरा बारा
शेवटच्या
खाली पण क्वांटिटी कमी आहे.
एवढ्याच नाही केलं क्वांटिटी.
एवढ्या क्वांटिटीचे पहिल्यांदाच भजी बनतायत ना.
हा
चला
त्या काय करू नको मिक्स त्याच्यात पर प्लेट.
नाही पण कांदा मस्त एकदम सेपरेट सेपरेट केला, एक एक पात.
मी कापला ना कोणी.
कोणी कापला?
मी
हां
एक कापला या कुणा काप.
आता त्याला कसं मसाला एकदम व्यवस्थित लागेल, एकदम मसाला पण लागेल आणि भजीनंतर सोडायला मस्त एकदम सुटसुटीत जातील.
असं कापला असं मला शिकवतो.
म्हणजे कांदा मोठा नाही राहणार. तू काय करतोयस? ए आता बारीक करून काय त्याला करायचं तेव्हा नाही केला. हा
आपण काय करतो
बरोबर आहे.
काय टाकलं हे? मीठ, तिखट.
अजून झालं.
हळद हळद
ओके, हळद तिखट. आपल्या दोन डिवाइड
हे कलरला तिखट
हा
करायचे आहेत, सेम मसाला झाला पाहिजे दोन्हीमध्ये.
तिखट नाही एवढं. इकडं काय हो?
गावचा आहे का मुंबईत आहे?
होती. बघू.
जास्त नको ना माणूस.
थोडी टाक, जास्त नको, थोडेसे फ्लेवरला असली बस झाली. धना पावडर आहे
तो
खाणारा मुंबईला आली की पोर ह्यांचं एवढं असतं.
पॅकेट.
तो वराटात देऊन येते.
मसाला सेम दो दोन्हीमध्ये पण मसाला सेम पडला पाहिजे.
हा ह्या पोरात आवडला तिथे मला झोपला इथे बघून सर्व वरती घेऊन जाणार खायला. त्यांचा वाघाचा प्रवास होतो.
इथे कूलर आहे.
आता कोण नाही येत आता वाघ.
मीठ दे, मीठ मीठ कुठे आहे?
आता घालवा लवकर पटापट. गॅसवर गॅसवर करतो का?
नाही नाही, आम्हाला चुलीवरचं खायचं आहे, चुलीवरचे भजी.
आम्हाला चुलीवर तर गॅसवर गॅसवर मुंबईला बनतं, गावाला नाही ना तसं.
चुलीवर मग बसले दोघं.
तिकडे चूल पेटवायचा प्रोसेस चालू आहे. कलर मस्त आलाय
तिकट झालंय.
चला.
तिकडे ना, लाल लाल आहे एकदम भडक.
खाऊ ना
हा
चवीला नाही.
खा.
आता त्याला थोडं पाणी सुटेल, थोड्या वेळानंतर मग आपण ते बेसन लावूया त्याला.
हा बोलतो यांची पार्टी आहे बघ.
तोपर्यंत त्या कांद्याला मसाला लावून घे.
थोडं बेसन आहे का?
हा
हा.
कलर मस्त सुटलाय.
तिकट कोणचा आहे?
चला इकडे चूल पण मस्त भेटले आज. आज काय हा
एअरफोन लावून बघ आहे. एअरफोन वाला
नाही पण चूल मस्त भेटले. हे बघा एकदम भारी. आज आज सेटअप आहे चुलीचा, तीन दगडी लावलेली आहेत, चांगले निखारे झाले पाहिजेत. कडे पण आपली चांगली तापेल. हे लाकडं आणली ना रे जाड जाड. अरे हे हे भुरकन जातील हे उडून. अरे प्रसाद, हा थोडे जाड काहीतरी पाहिजे होते लाकडं. हे कोंड्याचे आहेत ना बांबूची, लगेच जातात भुरकन उडून. हे बघा मस्त मसाला तर लागलेला आहे आणि थोडं पाणी पण सुटलंय. मीठ वगैरे लावून ठेवलं होतं ना, आता बेसन लावून घ्यायचं आहे.
तुम्हाला हट केलं तुम्ही लोकांनी.
त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, डायरेक्टली ह्याच्यामध्ये जेवढं बेसन जाईल ना तेवढंच कोवलायचं आहे त्याला.
भैया काय
काय करायचं आहे आर्यन?
कोल असं
कालव
गादवायचे, गादवायचे,
दाखवतो ना.
शाबाश, प्रॅक्टिस आहे.
कालवायचं कालवायचं शुद्ध कालवायचं.
ते मला येते काजवायला.
कालव कालवा.
त्याला सगळं येतं. काल काल कालवले.
हा
I am coach now.
हे हा हे घे, पिशवीला पाठवतो ना
यांना मी शिकवलं होता परवा.
काय बोलतो,
मला ना.
हा मग
पीठ भरपूर आहे. बेसनची पोली बनवण्याची
हे कडे धुवचं जरा.
काय करायचे?
बेसनची पोली बनवण्याची.
हे पुली बनवू शकतो आपण त्याच्यात आरामशीर.
हा
आरामात
सर्कल टाईप आहे.
आरामात.
तिकडे मिक्स.
चला कढईत आपले मस्त तेल तापायला ठेवलेलं आहे. चूल पण चांगली पेटले, कढई पण ठेवलेली आहे.
टाकू काय आपण?
हो मस्त एक कांदा सगळं बेसन रेडी आहे भजीसाठी. थोडा वेळ राहील असं तेल तापेपर्यंत, त्यानंतर मग मस्त भजी फ्राय करायला घ्यायची. हे मजबूत तापला एकदम. चला पहिला भजी गेलेला आहे तेलामध्ये. तेल पण चांगलं तापलं आहे, थोडं इस्तव कमी केला आहे, नाही ते जास्त इस्तव झाला ना सगळं करपटते लगेच. थोडी भजी आहे ना स्लो एकदम खालती इस्तव असेल ना तर चांगली एकदम भाजेल एकदम आतपर्यंत. चला जास्त मोठे मोठे गोळे नाही सोडायचे. चला भजी फ्रायला सुरुवात झालेली आहे.
आणि बरं झालं एवढी मोठी कढई दिली, ह्याच्यामध्ये थोडे जास्त राहतील भजी, एवढे काढायला थोडा टाईम जाईल. आणि आमचे सर आलेले आहेत एकदम सगळ्यात लेट, सगळं झाल्यानंतर.
झालं करापलं येत नाही काय किती करापलं बघ.
काय बघ बोललं ना, करपतायत ते. पलटी मारत राहा, प पलटी पलटी मारत राहा.
तू पलटी मार.
पहिला राऊंड थोडा लगेच शेकलाय, हे बघा करपटला थोडा, तेल जास्तच गरम होतं. आता एकच लाकूड लावायचा खालती, जास्त नाही.
चला पहिला राऊंड आमचा थोडा थोडा जास्तच लाल लाल झाला आहे, तेल लय तापलेलं होतं.
पाच जण होते, चारच जण
हे बघा
ह्याला वाटतं बघत नाही.
पहिला भजी, चला पहिला राऊंड निघालेला आहे. आता खालती काहीच नाही पेटवलेलं आहे, शांत आहे. आता सेकंड राऊंड व्यवस्थित निघणार. मेन कांदा भजीला थोडं तेल जास्त लागतो. आता हा एवढा याला पुरला पाहिजे, नाही तर एवढ्या रात्री आम्हाला तेल नाही भेटणार. <laughs> नाही तर असेच ते पोळी, हा तवा, हे तवा ठेवायला लागेल आणि पोळी करायला लागेल त्याची.
मी राजाला उठू बारकाई टाकून रे.
हा छोटे छोटे टाक गोळे, पेटू नको परश्या.
गोले नको
बारीक बारीक टाक भाजी.
छोटे छोटे गोळे सोडले ना व्यवस्थित शेकतील पण, आणि फटाफट शेकतील. थोडा टाईम लागेल छोट्या छोट्या गोळ्यांना, पण ठीक आहे, व्यवस्थित एकदम खायला भेटेल. थोडे लांबूनच सोड, नाही चटके लागतील तुझ्या हाताला. हे बघा इकडे बंटी आहे आपला, कोण हरे हा परश्या, इकडे समीर आहे, आर्यन, तिकडे सगळे मंडळी, अजून चौघ जण तिकडे आहेत, चौघ पाच जण तिकडे आहेत. आज मेंबर भरपूर आहेत आणि भजी पण आपल्याकडे भरपूर निघणार आहेत. आपल्याला बरेच असे खायला भेटतील. हां हां
लय लय मोठा काढायला मोठं काढ.
मोठं ताट पाहिजे, ताट थोडं छोटं शॉर्टेज पडतंय आम्हाला. हे बघ, हे बरोबर शेकतायत हा काय, असे शेकले पाहिजे आरामात.
हा नको
आणि आता थोडा आम्हाला आवाज जरा कमी ठेवावा लागणार, कारण सगळे झोपलेत. तर किचाड झाला ना मग काय खरा नाही. प्रसादने घेतला नाही ढवलायला. हां हे हे आजची रेसिपी कुणी केली माहिती आहे काय? प्रसाद, प्रसाद घेवडे. हां हां पहिला राऊंड,
करपवलं.
मेला करपतो.
हे पहिला राऊंड रे, पहिला राऊंड करपटला होतो रे तसा. आचारी नवीन आहे, एवढा मोठा क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे, काय खायचं काम आहे.
तू बाजूला मी आहे बरोबर.
तिकडे
पहिला राऊंड
ते हावऱ्या पहिल्या हावरेत आहे चुतिया.
पहिला मानाचा मुजरा.
ए
मजा नाही.
हा
काय काहीतरी बोल रे, चांगलं काहीतरी बोल. हा काय चांगले आले?
काय लय आंबट गोड तिखट
चांगले झाले?
फाटली की तुम्ही
अरे काय पूर्ण खाल्ल्यानंतर सांगणार की काय?
करा प्लीज बस.
हा हा ते पहिले आहेत ना, पहिले करपाटले आहेत.
चांगला झाला पण करा प्लीज. हम्म.
नाही नाही
हाला आता तरी चालेल
हम्म आता एकदम पद्धतशीर शेकणार. हे बघा, पहिले काढलेले ना थोडे करपटले, बाकी त्यानंतरचे हम्म त्यानंतरचे व्यवस्थित निघाले.
नाही पहिला तर तसं असतं, पहिलं काय
असा स्वाद येतोय ना, हॉटेलमध्ये भजी बनते तशी, एक नंबर स्वाद सगळीकडे दरवळला एकदम. बाकी काय नाही. हा रे ए समीर, बाकी काय नाही. वासाने अजून मेंबर नाही वाढले पुरू, झोपली मदान झाली सगळ्यांची.
नाही कोण वाढणार आता, कोण नाही आपल्या वाडीत. मजाच झाला.
<laughs> आणि आम्ही इथं भजीची वाट बघतोय. <laughs> जेवढी खाली जागा आहे ना त्या साईडनी पण सोड.
तिकडे तिकडे इकडे हात धरा तिकडे.
शिमग्यात जर आपण गाडी टाकलेली असती तर हा सगळे जो आमच्याकडे आले असते भजी खायला.
प्रॉफिट झालं.
<laughs> एवढा भारी स्वाद यायला लागला त्याचा.
आम्ही चौघे असं असं करू नको पाहिजे तू तू असं करतो म्हणून होतं.
हा जास्त ढवळीत नको राहू,
आणि हा काय असं
एकदाच पलटी मार, जरा शेकू देत, नंतर मग पलटी मार.
झालेलं पलटी.
भजी चांगले झालेत ना विकी? हा
करपोलीशी
ते पहिला राऊंड, पहिला राऊंड रे करपाटला पहिला.
पहिला पहिला राऊंड तो पहिला राऊंड करा. बटाटा टाका, बटाटा फटाफट परत झाला.
कुठले बटाट्याचे? हा चांगले झाले असते फटाफट.
आम्ही तेच बोलत होतो, नको बोललो, ह्याला टाइमपास होतो.
आणली नाही नाही आणि
बटाटे नाही आणले रे, काय प्लॅनिंग नव्हता.
कधी झाले
चला शेवटचा राऊंड झालेली आहे भजी पूर्ण काढून. हे बघा दोन प्लेटी झाल्या तेवढ्या, आणि भरपूर झाली भजी एवढी आम्हाला सगळ्यांना. आणि एवढी आता संपता संपता नाकी नऊ येईल. सुद्यादा पण आलाय <laughs> आमच्या पार्टीत जॉईन झालाय.
बाबासारखं करू नकोस.
आज पण शेजवान चटणी आहे.
चौकास का चटणी जरा जरा
कशी आहे? परफेक्ट, मीठ वगैरे एकदम भारी, व्यवस्थित तर सगळं.
आचारी कोण होता? समीर.
आचारी इकडे सगळे मसाले वगैरे ह्याने ॲड केले सगळे.
चालू हा.
चांगले आले काय? चला आपण पण टेस्ट करूया शेजवान चटणीबरोबर भजी.
मी येतो खाली पण झोपून
ना बस.
जागा तर द्या.
अरे ढेंगापासून नको बसू.
मस्त आला.
जरा डिस्टन्स
असा बस, क्रॉस बस.
एवढी संपवायचे.
एवढा मोठा कोणता आहे?
पाच गावड्याला बसवा इथं मध्ये. ए दादा,
हे
अरे जरा अजून पाठीवा और पीछे हो यार.
नाही नाही जागा नाही. बस.
लगेच समजा वाटतं.
तिरपा बस.
येऊ दे भाऊ.
सगळी फिनिश करायचे.
आणि आज फेकलो ना, उद्या नाही काय करणार.
हे होणार ना रे? ए मान तरी हलवा. हा
होय होय
हे महाराज.
का बघून घाबरले हो?
नाही, उद्या काय नाही करणार.
हो, तूच घाबरलाय तूच तो.
कोण? मी नाही.
ते रस्त्यावर करायची मस्त आहे की.
बहुत मस्त आले हा, एकदम कुरकुरीत जबरदस्त.
रे एका साईडला वन साईडला एक साईडला मस्त आलं.
या भजी खायला.
हा बोलतोय.
हम्म
हे आता राहू दे, इथं झोपू आपण. हा झाले अक्का.
भजीचा कलर बघा भारी आहे.
उडू नको मध्ये भेटेल तो खा.
हा चला पार्टी झाली, आता साफसफाई.
वा वा.
हा चला मस्त भजीची पार्टी झाली, सगळ्यांनी मस्त खाल्लेली. आज थोडे मेंबर बरेच जण होते. हा तर चला हा आजचा पार्टीचा व्हिडिओ, भजीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
दिसतंय दिसतंय.
आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.